नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खमंग, खुसखुशीत आणि दाणेदार असे बेसनाचे पाकातले लाडू करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे, अतिशय दाणेदार होतात. भरपूर साऱ्या टिप्स आहेत ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर एक लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब देखील करा. तर सुरुवात करूयात. तर इथे एक जाडबुडाची कढई घेतली आहे. शक्यतो बेसन भाजताना जाडबुडाची आणि पसरटच कढई वापरायची. तर आता इथे मी ग्लासाचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तर इथे एक ग्लास भरून मी इथे बेसन घेतलं आहे. साधारण अर्ध्या किलोचा हा माझा ग्लास आहे. तर एक कप किंवा एक ग्लास इथे मी बेसन घेते आहे. कढईमध्ये घालून घेतलं आणि स्लो टू मीडियम आचेवरती चार ते पाच मिनटं असंच आपल्याला सुकं भाजून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर इथे चार मिनटं झालेली आहेत, हे बेसन भाजून झालेलं आहे. आता यामध्ये साधारण अर्धा ग्लास भरून इथे मी साजूक तूप घेतलंय. एक ग्लास जर तुम्ही बेसन घेणार असाल तर अर्धा ग्लास तुम्हाला इथे साजूक तूप घ्यायचंय. ठीक आहे, यामधलं थोडं थोडं करत साजूक तूप आपल्याला बेसनामध्ये घालायचंय आणि गुठळ्या मोडत मोडत स्लो टू मीडियम आचेवरती छान सुगंध येईपर्यंत आणि गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचंय. बेसन खरपूस भाजून घेणं अत्यंत गरजेचं आहे, त्याच्यामुळेच लाडवाची चव अतिशय सुंदर उतरते. तर बघू शकाल गुठळ्या मोडत मोडत हे बेसन मी इथे स्लो टू मीडियम आचेवरती छान असं भाजून घेतेय. अजिबातही बेसनांच्या गुठळ्या इथे कुठेही होऊन द्यायच्या नाहीत. ठीक आहे, तर बघू शकाल आणि सतत ढवळणं गरजेचं आहे जेणेकरून बेसन खाली लागून करपणार नाही. तर आता संपूर्ण साजूक तूप यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि स्लो टू मीडियम आचेवरती छान असं भाजून घेतेय. तर आता बघू शकाल थोड्या वेळानंतर छान असं बेसनाने तूप रिलीज करायला सुरुवात केली आहे. ठीक आहे, तर आता इथे आपलं बेसन भाजून होतंय. बघू शकाल साधारण वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत, हे बेसन मी भाजून घेतेय आणि तुम्ही ह्याचं टेक्स्चर बघू शकाल किती सुंदर दाणेदार ह्याचं टेक्स्चर इथे आलेलं आहे. म्हणजेच आपलं तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. ठीक आहे, तर आता बघू शकाल किती सुंदर ह्याचा रंग यायला सुरुवात झालेली आहे, गोल्डन ब्राऊन कलर ह्याचा यायला सुरुवात झालेली आहे. तर इतपतच हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचे. गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे आणि छान असं दाणेदार टेक्स्चर याला आलं पाहिजे. बेसन भाजून झालं, साईडला ठेवून घेऊयात. आता इथे पाऊण ग्लास मी साखर घेतली आहे आणि साखर बुडेल इतपतच यामध्ये पाणी घालायचं आहे. ठीक आहे, बेसिकली आपण आता इथे साखरेचा पाक तयार करतोय. तर आता हाय हीटवरती सुरुवातीला आपल्याला साखर संपूर्ण पाण्यासोबत विरघळवून घ्यायची आहे. हाय हीटच ठेवायची सुरुवातीला आणि साखर व्यवस्थित विरघळवून घ्यायची. तर बघू शकाल इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये साखर संपूर्ण आपली विरघळलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही.
आता गॅस मध्यम आचेवरती आपल्याला करून घ्यायचा आहे आणि बेसिकली ह्याचा आपल्याला एकतारी पाक बनवून तयार करायचा आहे. पाच मिनटं हा पाक शिजवून घेतला आणि बघू शकाल ह्याची कन्सिस्टन्सी दोन बोटाच्या चिमटीमध्ये घेऊन बघितली तर परफेक्ट एकतारी पाक इथे आपला बनवून तयार झालेला आहे. तर आपला हा पाक आता बनवून इथे तयार झालेला आहे. एकतारी पाक झाला. त्यानंतर आता यामध्ये चार ते पाच वेलची खलबत्त्यात ठेचून घेतल्या आणि पाकामध्येच घालून घेतल्या. मिक्स करून घेऊयात. तर पाक आपला व्यवस्थित इथे बनवून तयार झालेला आहे. आता हे मिश्रण जे आपण बेसनाचं तयार करून घेतलेलं आहे ते कोमटसर आहे. बघू शकाल इथे तुम्ही छान दाणेदार टेक्स्चर आलेला आहे आणि हा गरम गरम पाक आपल्याला या बेसनाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. एक लक्षात ठेवा, बेसनाचा बेसनाचं जे मिश्रण आहे ते कोमटसर हवं आणि पाक तुमचा गरम असायला हवा. ठीक आहे. तर आता हे थोडा थोडा पाक घालायचा यामध्ये आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एकदम भस्कन जास्तीचा पाक घालू नका, थोडा थोडा पाक घालायचा आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर बघू शकाल इथे संपूर्ण पाक यामध्ये मी घालून घेतलेला आहे आणि हे मिश्रण आता स्लो टू मीडियम आचेवरती फक्त दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. त्याच्यावरती हे मिश्रण अजिबातही शिजवायचं नाही, नाहीतर तुमची तुम तुम्ही जे बेसनाचे लाडू करणार आहात ते लाडू होणार नाहीत, त्याच्या वड्या तयार होतील. आता हे मिश्रण कोमटसर करून घ्यायचं आणि कोमटसर असतानाच व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने असं मोकळं मोकळं करून घ्यायचं आणि कोमटसर असतानाच ह्या मिश्रणाचे आपल्याला लाडू वळून तयार करायचे. जर इथे तुम्हाला वाटत असेल की हे खूपच भुसभुशीत झाले आणि ह्याचे लाडू बांधता येत नाहीयेत तर साधारण दोन ते तीन चमचे तूप यामध्ये तुम्ही गरम करून वरतून घालू शकता आणि लाडू बांधू शकता. तर बघू शकाल छान असे ह्याचे गोल गरगरीत लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. अजिबातही कोणताही त्रास होत नाही लाडू बांधताना. अशा पद्धतीने सर्व लाडू इथे बनवून तयार करून घेते. तर इथे बघू शकाल सर्व लाडू बनवून इथे तयार झालेले आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत, दाणेदार दिसत आहेत. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. तर हे आपले मस्त असे पाकातले बेसनाचे लाडू बनवून इथे तयार झालेले आहेत. यातला एक लाडू तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात आणि अगदी योग्य प्रमाणात बनवून तयार होतात. तर यातला एक लाडू तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. वा मस्त, बघू शकाल किती दाणेदार ह्याचं टेक्स्चर झालेलं आहे. जरूर अशा पद्धतीने हे लाडू तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.